अधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे आणि या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आपल्याला व्यवस्थितपणे सर्व मार्गदर्शन करणार आहे. सर्वांनी आपण व्यवस्थित जागेवर बसून घ्यायचे. बऱ्याच वेळेस आपल्याला हा कार्यक्रम होणार आहे.
त्यांच्या प्रमुख मागणीसाठी आज आदरणीय आमचे नेते सतीशजी दादा दरेकर साहेब यांनी निवेदन देऊन जाहीर पाठिंबा दाखवलेला आहे. तसेच जिल्ह्यातील सामाजिक संघटना आमचे पाठिंबा दिला आहे. तसेच बारा बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष आदरणीय समाज प्रतिनिधी सर्व जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहे. वेळेच्या अभावी प्रत्येकाचं नाव घेणं या ठिकाणी शक्य नाही. सर्वच बांधवांनो, आज हा मोर्चा Maharashtra तील पहिला निघालेला कोल्हापूर आणि दुसरा Beed चा हा जो मोर्चा निघाला आहे.
आलेला आहे. हा थापटणं मोर्चा नक्कीच इतिहासामध्ये नोंद केल्याशिवाय राहणार नाही. पण गणपती बाप्पा! आता सर्वांनी जरा जोरदारपणे जोरदार घोषणा द्यायच्या.
मांडण्याचा त्या ठिकाणी मी प्रयत्न करेल. आज जो मोर्चा आयोजित आपण या ठिकाणी केलेला आहे, निश्चितच कुंभार समाजाचं फार मोठं योगदान आहे. कारण की प्रत्येक सणवार जर आला तर आपल्याला कुंभार समाजाची सर्व समाजाला गरज पडते. दिवाळी येऊन द्या, दसरा येऊन द्या, कोणताही सण आला, संक्रांत असो, म्हणजे मुलगा जन्मल्यापासून तर मेल्यापर्यंत देखील काही विधी करायचे असतात, त्याला देखील कुंभार समाजाची आपल्याला गरज पडते. आणि अशा समाजावर जर अन्याय होत असेल तर निश्चितच आम्ही देखील आपल्यासोबत ताकदीने खंबीरपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाहीत. आपण ज्या मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत.
त्यांच्या मागण्या काय आहेत?
आज Beed जिल्हा कुंभार समाजाच्या वतीने अर्जुन दळे जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली Beed येथे आज मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चाच्या माध्यमातून त्यांची प्रमुख मागणी जी होती की POPवर जी बंदी आलेली आहे, POPवर ती बंदी उठवण्यात यावी, या मागणीसाठी आज मोर्चा काढला होता. हा प्रश्न मी अखिल भारतीय महात्मा फुले samataparishad जिल्हाध्यक्ष भुजबळ साहेबांचा एक कार्यकर्ता आहे. भुजबळ साहेबांच्या माध्यमातून मंत्रिमंडळात आम्ही हा विषय घेऊन जाऊ आणि POPवर जी बंदी आणलेली आहे आणि कुंभार समाजाच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्या सोडवण्यासाठी आम्ही मंत्रिमंडळात आणि रस्त्यावर दोन्ही प्रकारचं आंदोलन करू आणि त्यांना जाहीर पाठिंबा आम्ही या ठिकाणी देत आहोत.
माझं नाव प्रवीण लक्ष्मण बावधनकर, मी गणेश मूर्तिकार आहे व ही जी काही कारागिरांची संघटना आहे त्या संघटनेचा एक कार्यकर्ता आहे. शासनाची केंद्रीय पोल्युशन बोर्डाची एक गाईडलाईन आली 12 मे 2020 रोजी. व त्या गाईडलाईनमध्ये POPवर गाईडलाईननुसार POPवर बंदी येण्याची शक्यता म्हटलेली आहे. तर अशा प्रकारचे शक्यता झाल्यामुळं पुढं जे काही उदरनिर्वाहाचा बाकीच्या सगळ्या कारागिरांचा प्रश्न निर्माण होईल की त्याच्यात असं म्हटलं की POPच्या मूर्ती बंद केल्या जातील किंवा रासायनिक रंगांचा वापर न करता झाडांच्या पाना फुलांचा रंगांचा वापर व्हावा, अशा प्रकारचं त्याच्यात मार्गदर्शक तत्त्व म्हटले. तर ती POP हे मटेरियल मुळातच चुकीचं नसून ती पण एक माती आहे व वैज्ञानिकदृष्ट्या ती फक्त तिला जिप्सम असं म्हटलं जातं आणि ती राजस्थान किंवा सदृश्य प्रदेशामध्ये सापडते. तर ही जी काही माती चुकीची म्हटली तर ती चुकीची नसून त्याचे सगळे लॅब रिपोर्ट किंवा रंगांचे लॅब रिपोर्ट असं सगळं साहित्य किंवा डॉक्टर प्रमोद मोघे, संदीप जोशी, डॉक्टर जयंत गाडगीळ किंवा NCLच्या शास्त्रज्ञांनी पुणे विद्यापीठाबरोबर केलेला प्लास्टरच्या मूर्तींच्या विघटनाचा प्रोजेक्ट, अशा सर्व प्रकारचे वैज्ञानिक पुरावे, म्हणजे ह्यातली जी विज्ञाननिष्ठता आहे ती विज्ञाननिष्ठता आम्हाला सरकारला किंवा पोल्युशन बोर्डाला दाखवून द्यायची आहे की आम्ही कुठेही पर्यावरण घातक नसून पर्यावरण प्रेमीच आहोत. त्यामुळंच POP हे मटेरियल चुकीचं नसून ते बरोबर आहे हे सिद्ध करण्यासाठी जे काही सगळे पुरावे आहेत ते आम्ही आत्ता कलेक्टर साहेबांना दिले. त्याच्यानंतर POP हे मटेरियल इतर ठिकाणी ज्या प्रकारे वापरलं जातं, म्हणजे शेतीचा पोत सुधारण्यासाठी वापरलं जातं, वैज्ञानिक उपचारांमध्ये वापरलं जातं, जलशुद्धीकरणात वापरलं जातं, अशा सगळ्या ठिकाणी जे POPचा वापर होतो तर दैनंदिन वापरात माणसं प्रत्येकाच्या POPचा कुठंतरी हे येतो. जर ते चुकीचं असतं तर त्या प्रत्येक माणसाला कुठंतरी काहीतरी त्रास झाला असता, तसा त्रास कुठेही होत नाही. म्हणूनच हे मटेरियल कुठल्याही प्रकारे बरं ह्या सगळ्या गोष्टीचे रासायनिक म्हणजे पुरावे सगळे आपण कलेक्टर साहेबांना दिलेत. त्याच्या
सरकारची भूमिका.
आमचे नेते आदरणीय सतीशदादा दरेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज Beed या ठिकाणी समस्त kumbharsamaj बांधवांचा आणि मूर्तिकार कारागिरांचा या ठिकाणी थापटणं मोर्चा आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर आणलेला आहे. या मोर्चाचा प्रमुख उद्देश, प्रमुख मागणी म्हणले तर सरकारनं POP संदर्भात जी भूमिका आज मांडलेली आहे ती कुठल्याही
वैज्ञानिक दृष्टिकोन समोर न ठेवता घेतलेला हा चुकीचा निर्णय असून त्या निर्णयाच्या विरोधात आजचा हा झालेला आमचा मोर्चा आहे.
काय मोर्चामध्ये भावना काय आहेत लोकांच्या?
लोकांच्या भावना अशा आहेत, गणपती होऊन आज 4 महिने होऊन गेले, जे कारागीर आज जे जवळपास Maharashtra तून 8 लाख कारखानदार जे आज बसून आहेत त्यांच्या हाताला काम नाही. अक्षरशः Beed जिल्ह्यातली परिस्थिती अशी आहे की जवळपास 700-800 कारखानदार बसून असून ते आज वीटभट्टीवर कामाला जात आहेत. अशा.